लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणीला महिला दिनानिमित्त सरकारकडनं गिफ्ट मिळणार आहे, कारण 8 मार्चला महिला दिनाला 2 महिन्यांचे लाडक्या बहिणींचे हप्ते मिळणार आहेत. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता न मिळाल्यामुळे विरोधकांकडनं जोरदार टीका सरकारवरती करण्यात येत होती. फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांचे हप्ते आता महिला दिनाच्या निमित्ताने लाडक्या बहिणींना देण्यात येतील. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने सरकारला लक्ष्य केलं जात होतं विरोधकांकडनं, कारण लाडक्या बहिणींमध्ये एकतर त्यांच्या संख्येमध्ये कपात करण्यात आलेली होती, विविध निकषांच्यामुळे त्या संख्येत घट झाली होती आणि त्याचबरोबर फेब्रुवारी महिन्याचा हप्ता फेब्रुवारी महिना उलटून गेला तरी सुद्धा बहिणींना मिळाला नाही. पण आता मात्र सरकारच्याकडनं महिला दिनाच्या निमित्ताने गिफ्टच जणू मिळणार आहे लाडक्या बहिणींना, कारण 8 मार्चला म्हणजेच महिला दिनाला 2 महिन्यांचे लाडक्या बहिणीचे हप्ते लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांचे हप्ते लाडक्या बहिणींना देण्यात येतील. त्यामुळे हप्त्यांच्या प्रतीक्षेत असलेल्या लाडक्या बहिणींसाठी अर्थातच एक गुड न्यूज आहे. आपले प्रतिनिधी निलेश बुधावले आपल्या सोबत आहेत. निलेश, अखेर लाडक्या बहिणींना एक नाही तर 2 हप्ते एकत्र मिळणार आहेत महिला दिनाच्या निमित्ताने, आणखीन काय अपडेट आहे याबद्दल?
पूर्वी खरं तर 8 तारखेला महिला दिन आहे आणि त्या महिला दिनाच्या निमित्तानं सरकार आता लाडक्या बहिणींना गिफ्ट देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता देण्यात आला नव्हता, त्यामुळे प्रचंड प्रमाणात सरकारवर टीका होत होती. आता मात्र सरकारच्या वतीनं 2 महिन्यांचा एकत्रित हप्ता देण्याचा आता कुठेतरी निश्चित करण्यात आलेला आहे आणि 8 तारखेला हे दोन्ही हप्ते मिळताना आपल्याला पाहायला मिळतील. पूर्वी.
धन्यवाद निलेश, आपण दिलेल्या माहितीबद्दल.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.